Shabnam news मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी. गेटवे ऑफ इंडिया जवळ नीलकमल बोटीचा अपघात झाला असून ही प्रवासी बोट पाण्यात उलटली आहे. यात तीन प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. या बोटीत एकूण ऐंशी प्रवासी होते. यापैकी सहासष्ट जणांना वाचवण्यात यश आलं आहे. आज दुपारी चार वाजताच्या सुमारास ही घटना घडली. महत्त्वाचे म्हणजे या घटनेनंतर तत्काळ बचाव कार्य सुरू करण्यात आले असून त्यासाठी नौदल, J N P T, coast guard, yellow gate police ठाण्याच्या तीन बोटी आणि स्थानिक मच्छीमारांच्या बोटींची मदत घेतली जात आहे. या घटनेचा व्हिडिओ आता समोर आला आहे. यात हा अपघात नेमका कसा झाला हे दिसून येत आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.